Hello friends, good morning, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, आज आहे रक्षाबंधन आणि सकाळपासूनच आमच्या घरी सेलिब्रेशन चालू आहे. तर माझी मुलगी आता भावाला म्हणजेच माझ्या मुलग्याला आणि यांना मिस्टरांना राखी बांधेल. तर रक्षाबंधन म्हटलं की बहिणीला भावाची आठवण येतेच. बहीण भावाचं नातं अतूट होतं, त्यांनी जास्त घट्ट बांधलं जातं. तर माझ्या भावाने मला काल रक्षाबंधनचं गिफ्ट पाठवलं आणि सांगितलं, म्हणजेच त्यांनी पैसे पाठवले आणि सांगितलं की तुला तुझ्या पसंतीने साडी घे म्हणून. तर मी अजून काही घेतली नाही, पण घेईन मी.
तर आता इथे डॉली नीरज तयार झालेले आहेत आणि मी डॉलीला सांगत होते कशा प्रकारे राखी बांधायची ते. तर मी तिला सुरुवातीला सांगितलं की आरतीचं ताट उचलून घे आणि पहिल्यांदा नीरजला छान औक्षण करून घे. मी नीरजला नाम वगैरे ओढून घेतला होता, त्यामुळे डॉलीने काय ओढला नाही, कारण तिला थोडी येणार आहे ओढायला वगैरे. तर आता इथे बघा, राखी नीरजला म्हटलं मी त्या कागदमधून काढून डॉलीच्या हातामध्ये दे. तर आता डॉलीला मी राखी बांधायला अशा प्रकारे टेबल थोडासा पुढे ओढून दिला आणि जागा करून दिला. तर आता राखीवरती गणपतीचा छोटीशी मूर्ती आहे. तर आता अशा प्रकारे डॉलीला मी राखी बांधायला सांगत होते आणि डॉली करत होती. तर आता डॉलीने थोडे हे केलं, राखी बांधली. त्यानंतर मी थोडासा हात लावून मग गाठ वगैरे बांधली. तर अशा प्रकारे इथे डॉलीने नीरजला राखी बांधली. त्यानंतर म्हटलं मी मिठाई थोडीशी नीरजला भरव. त्यानंतर नीरजला म्हटलं तीच मिठाई डॉलीला थोडी भरव. तर अशा प्रकारे दोघांनी एकमेकांना मिठाई भरवून छान राखीचं सेलिब्रेशन केलं. त्यानंतर नीरजला म्हटलं एक गिफ्ट मी काल डॉलीसाठी आणलं होतं, नीरजला म्हटलं ते गिफ्ट डॉलीला देऊन टाक. तर आता बघा, तिला डॉलीला खूप दिवसापासून छोटीशी बाहुली पाहिजे होती खेळायला, कारण तिला टेडी वगैरे खूप आवडतात आणि टेडी तर आहेत घरी खूप. मग एक बाहुली आणू म्हटलं. तर आता नीरजला नीरजने तिला बाहुली दिली. तर डॉली म्हटली मी तिला आता अनबॉक्सिंग करते. तर दोघं मिळून म्हटलं अनबॉक्सिंग करून टाका. क्यूट आहे. बघू इकडे बघ, जवळ घे तिला, तिला जवळ घेतलेला फोटो कर, इकडे बघ. ते राखीचं सेलिब्रेशन झाल्यानंतर मी थोडं पाहिलं तर डॉली डॉल संगट लई छान खेळत होती. दोन्ही पण डॉल झाले आता घरी. तर बघा किती छान तिची पी वगैरे घेत होती.
<laughs> एखाद्या लहान बाळाला जसं करतात तशा प्रकारे डॉली करत होती. त्यानंतर हे आले घरी आणि डॉलीला म्हटलं पटकन पप्पांना सुद्धा ओवाळून घे. तर जसं नीरजला केलंच म्हटलं तसंच पप्पांना सुद्धा इथे कर. आता यांची बहीण जवळ नसल्यामुळे आता मुलगी हीच आपली बहीण मानावी लागते. आता माझा पण भाऊ इथं जवळ नाही, आता मग काय करणार. तर आता जसं आहे तसं फौजमध्ये आहे म्हटल्यावर जसं आहे तसं आता सगळं करायला पाहिजे. तर आता यांनीसुद्धा डॉलीला राखी वगैरे काढायला मदत केली.
मस्त राखी गणपती बाप्पांची. हम्म. आधी बांध पप्पा. हम्म. हा झालं ना, मिठाई चार पप्पासनी.
राखी वगैरे बांधून झाली आणि त्यानंतर डॉलीला म्हटलं यांना थोडी मिठाई चार. तर यांनासुद्धा मी नाम वगैरे ओढूनच दिला होता डॉलीला, कारण तिला काय ओढता येणार नाही म्हणून.
तर आता इथे राखी बांधून झालेलीच आहे. डॉलीने यांना आणि नीरजला राखी बांधली, बघितलंच तुम्ही. तर फ्रेंड्स, आता राखीचं सेलिब्रेशन तर झालेलंच आहे. तर चला तुम्हाला थेट सायंकाळी सहा वाजता भेटते. तर आता इथे सहा वाजलेले आहेत आणि मी आता आली किचनमध्ये, थोडासा स्वयंपाक करू म्हटलं. हे जाणार आहेत बाहेर पार्टीसाठी, तर आमच्या तिघांसाठीच थोडासा स्वयंपाक करायचा आहे. तर सकाळी मी कढी केली होती आणि त्याच्यानंतर थोडीशी मिक्स भाजी केलेली आणि चपाती, एवढं सकाळी केलं होतं. भात वगैरे काही मी बनवला नव्हता सकाळी. कढीसोबत भात खातील आणि सकाळची भाजी आहे त्याच्यासोबत मी पण खाईन. आता वाजलेले आहेत सात आणि सात वाजले म्हटलं की पहिल्यांदा घरी आपल्याला देवाला दिवा आणि अगरबत्ती लावायला लागते. तरी मी इथे पूजा करून घेतली. तर आता डॉलीचं काय चालू आहे? डॉली चल आता थोडासा अभ्यास वगैरे करायचा बाळा. आता
मला कुठं बाहेर जायचं,
बाहेर पप्पा जाणार आहेत.
मला बाहेर पाणीपुरी खायला जायचं.
सारखी पाणीपुरी रात्रीच खाल्ली ना?
कधी
रात्री मी आणली नव्हती
तर मग मला ती मला नको, मला तरी पाणीपुरी पाहिजे.
दही पाणीपुरी. नको बाई, सारखी सारखी पाणीपुरी चांगली नसते.
अगं आतापर्यंत मिठाई, अगं आतापर्यंत मिठाई मी खाल्लेली असते.
मिठाई किती पीस खाल्ले सकाळी तू? खरं बोल.
चारच काय झालं?
फोन केलास पप्पांना?
अहो पप्पांनी सांगितलं पण मिठाई आहे ना.
मी त्याचा तुला ड्रेस शिवणार आहे, म्हणजेच फ्रॉक. ठीक आहे, घालणार ना?
हो.
घालणार असशील तर शिवतो, नाही तर मग मला काहीतरी शिवतो बाई.
नाही मी खाणार.
ते मी लावून घेतलेलं आहे आता कुकर. चला त्यांचा अभ्यास घेते. तर इथं डॉली काय करायला?
मला मेहंदी काढ, तू काढून जायचं मी काढवलं.
तुला मी काय म्हंटल होतं, मेहंदी नंतर काढूया. ते पुस पुस बाई,
खूप मेहनत बनवल्या तुम्ही.
खूप मेहनतीनं बनवल्या ना, अशी बनवायची नसते, मी बनवतो की.
नाही म्हणून अशीच बनवायची, किती छान आहे.
तर आजचा हा सिंपल डिनर. हे नाहीत घरी, पार्टीला गेले, त्यामुळे मग आम्ही आता तिघं जेवून घेतो.
तर त्यानंतर मी इथे डॉलीला एक टॉप कटिंगला घेतला. मी हे कापड आणलं होतं अडीच मीटर दोनशे रुपयेचं. तर त्यामध्ये मी मला एक शॉर्ट टॉप शिवून घेतला आणि हे कापड शिल्लक राहिले. तर मी मला म्हणजे फुल टॉप शिवण्यासाठी कापड आणलेलं, पण मला नंतर असं वाटलं की राहू दे फुल शॉर्ट शिव प्लाझोवरती घालायला, म्हणून मग मी तो शॉर्ट शिवला आणि शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये मी आता छान डॉलीला एक फ्रॉक बसवणार आहे. तर आता यामध्ये जे प्लेट्स वगैरे आहेत ते काही जास्त पडणार नाही टॉपला, थोड्याच पडतील, पण छान फ्रॉक होईल. कॉटनचा कपडा आहे ना प्युअर आणि जाडसुद्धा आहे. तर बघा आता मी मागचा आणि पुढचा पार्ट कट करून घेतला. त्यानंतर इथे मी प्लेट बघत होते किती पडतात, तर पुढे चार आणि मागे चार अशा प्लेट पडतात. मागच्या पार्टला कापड थोडंसं कमी पडते, मग मी इथं थोडंसं जॉईंट देईन. तर आता मी आली मशीनवरती. तर आता सुरुवातीला आपल्याला पुढचा गळा आणि मागचा गळा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे पुढचा गळा आणि मागचा गळा दोन्ही गळेसुद्धा कट करून घेतले. तर आता मी अशा तिरक्या साईजमध्ये पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि थोडी पट्टी समोर म्हणजे पुढच्या गळ्याला लावेन, त्यानंतर साईडला हाताला सुद्धा. तर बघा इथे मी दोन तिन्हीकडे सुद्धा पट्टी इथे जॉईंट करून घेतलेली आहे. तर आप आपल्याला आता ह्याच्यावरती दापटीप मारून घ्यायची, अशा प्रकारे आतमध्ये टाकून दापटीप मारून घ्यायची. तर आता इथे दापटीप वगैरे मारून झालेली आहे. पुढचा मागचा दोन्ही पार्टसुद्धा मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवायचे आणि आपल्याला मग शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर फ्रॉक शिवणं खूप सोपी पद्धत आहे आणि फ्रॉक शिवायला गेलं तर अर्ध्या तासामध्ये फ्रॉक इथे शिवून तयार होतोय.
मिठाई.
मिठाई ओपन करा.
डॉलीला मिठाईची खूपच आठवण आलेली, म्हणून डॉलीने यांना फोन करून सांगितलं होतं की मिठाई आणा. काल डॉलीने खूपच मिठाई खाल्ली. सुरुवातीला काजू कतली खाल्ली, त्यानंतर ही मलई बर्फी. तर ही इंदोरची फेमस मिठाई आहे बघा, खूप छान आहे बर्फी. तर आल्याबरोबर आम्ही आधी बर्फीचा आस्वाद घेतला, त्यानंतर परत मी आले फ्रॉक शिवायला. तर पाठीमागे मी अशा प्रकारे केला आहे, कारण इथे हुक लावायला लागला तर म्हणून. तर आता इथे पूर्ण फ्रॉक मी रेडी केलेला आहे. समोरचा आणि पाठीमागला भाग आधी तयार करून घ्यायचा, त्यानंतर तो जोडायचा आणि जे सगळं राहिलेलं कापड आहे ते प्लेट टाकून अशा प्रकारे जोडून घ्यायचं.
तर अशा प्रकारे मी मुलगीसाठी फ्रॉक शिवला. तर आता आजचा ब्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.